चंदगड तालुक्यात अवैध खनिज उत्खनन सुरू आहे. त्यावर कारवाई करून उत्खनन कायमस्वरूपी बंद करण्यात यावं या मागणीसाठी गडहिंग्लज उपविभागीय कार्यालयावर उबाठा शिवसेनेनं विराट मोर्चा काढला. उत्खनन करून चंदगडचा निसर्ग उद्ध्वस्त करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी शिवसेनेनं केली आहे. चंदगड तालुक्यात सुरू असलेलं अवैध खनिज उत्खनन बंद करण्यात यावं या मागणीसाठी गडहिंग्लज उपविभागीय कार्यालयावर उबाठा शिवसेनेनं विराट मोर्चा काढला. तालुक्यातील कोलिक म्हाळुंगे इथलं अवैध उत्खनन थांबवावं, उत्खननाला पाठिंबा देणाऱ्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, झोपलेल्या प्रशासनाला जाग कधी येणार, संदेश पोहोचवा घरोघरी, एकतरी वृक्ष लावा दारी, डोंगर सपाटीकरण थांबवा, पर्यावरण वाचवा अशा घोषणांचे फलक मोर्चात झळकत होते. शिवसैनिकांच्या घोषणांनी गडहिंग्लज शहर दणाणून गेलं. पोलिसांनी मोर्चा अडवल्यानंतर शिवसैनिकांनी घोषणा देत रस्त्यावरच ठिय्या मारला. अवैध खनिज उत्खनन करणाऱ्यांना अभय दिलं जात असल्याचा आरोप जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी केला.
प्रशासनाचं दुर्लक्ष आहे म्हणण्यापेक्षा प्रशासनाला सगळ्या बाबी माहिती असतात, पण जाणीवपूर्वक डोळेझाक केली जाते आणि त्यामुळं चंदगडची मोठी नैसर्गिक हानी व्हायला लागली. एक प्रति महाबळेश्वर म्हणून चंदगडला पाहिलं जातं, पण प्रति महाबळेश्वरच्या चंदगडच्या निसर्गाची हानी करायचं काम इथले अधिकारी करतायत. तर जर प्रांताधिकाऱ्यांच्याकडे आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं मोर्चा घेऊन आलोय, पण यापूर्वीचे प्रांताधिकारी असू देत, यापूर्वीचे तहसीलदार असू देत, त्यांनी कधीही याच्याकडे लक्ष दिलं नाही. शासनाचा मोठ्या प्रमाणामध्ये महसूल बुडवायचं काम हे या माध्यमातून होत आहे आणि त्यामुळं यांचं लक्ष पूर्णपणे विचलित आहे आणि त्यामुळं आम्ही इथं मोर्चा घेऊन आलोय. निश्चितपणे भविष्यामध्ये चंदगडच्या साठी आम्हाला भविष्यात अजूनही काही मोठ्या आंदोलनं करावी लागतील.
खनिजाचं उत्खनन करून चोरट्या मार्गानं वाहतूक करत शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवणाऱ्यांवर कारवाई करावी, अवैध खनिज उत्खनन करणाऱ्यांची पाळंमुळं शोधून काढावीत, खनिज उत्खननामुळे निसर्गाची होत असलेली अपरिमित हानी थांबवावी अशा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. या आंदोलनात उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगुले, चंदगड विधानसभा क्षेत्रप्रमुख राजू रेडेकर, जिल्हा महिला संघटिका शांता जाधव, दिलीप माने, अजित खोत, जयसिंग टिकले, युवराज पोवार, अवधूत पाटील, काशीनाथ गडकरी यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.